खऱ्या अर्थानं यावर्षीची जी दिवाळी आहे ती आपण बघितलं की आसमानी असं संकट शेतकऱ्यांवरती आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं तर आपले लोकनेते व या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की कार्यकर्त्यांनी कुठलेही कार्यक्रम न करता शेतकऱ्यांपर्यंत पोचा, त्यांना मदत देण्याचा प्रयत्न करा. खरं आपण मदत केली तर हीच ती शेतकऱ्याची जी दिवाळी होईल त्याच्यातच मला वाटतं या महाराष्ट्राला समाधानकारक असं काम असेल. यंदाच्या वर्षामध्ये दिवाळीमध्ये मला असं वाटतं आपण फटाक्यांवरती खर्च न करता तो आपल्या शेतकऱ्यासाठी निधी म्हणून उपलब्ध करून द्यावा, अशा प्रकारचं मला मी या महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करतो. आणि नक्कीच आम्हीही माझ्या कार्यकर्त्यांकडनं आम्ही चर्चा केली की आपण अशा प्रकारचं जे खर्च आहे ते टाळून शेतकऱ्यासाठी काय करता येईल याच्यासाठी पुढचे आमचे प्रयत्न असतील. आणि आजच्या या दिवाळीनिमित्त या महाराष्ट्रभर जे जनतेला खऱ्या अर्थाने महायुतीच्या रूपाने जे सरकार मिळालेलं आहे त्यांनी चांगल्या सुखसुविधा या जनतेसाठी आणाव्या. आणि खरोखर माझ्या मला असं वाटतं या महायुतीच्या काळात या जिल्ह्याचं माझ्या ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट झाले ते उत्तरोत्तर वाढावं आणि इथे बेरोजगार जी लोकं आहेत त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध व्हावं. आणि मला वाटतं राजकारणी माणसानं नुसतं भाषणात न बोलता ते खऱ्या अर्थानं जमिनीवर ते आपलं काम उतरवलं पाहिजे आणि सर्वसामान्य माणसासाठी तळागाळामध्ये जाऊन काम केलं पाहिजे, अशा प्रकारच्या मी इच्छा व्यक्त करतो. आणि आजपर्यंत आम्ही आमचे गुरुवर्य एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून एकच शिकलो की आपण तळागाळापर्यंत लोकांपर्यंत पोचलो पाहिजे ना, तरच खऱ्या अर्थानं आपण एक कार्यकर्ता असल्याची आपली पावती आपल्याला लोकांकडून मिळेल. सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा, त्यांचं आयुष्य निरोगीमय जावं, आरोग्यमय जावं व सगळ्यांना धनप्राप्ती, कामधंदे, रोजगार वाढावी अशी मी गणपती बाप्पाकडं इच्छा व्यक्त करतो. त्यांचा आशीर्वाद सगळ्यांना मिळेल अशा प्रकारची मी मनामध्ये भावना ठेवून आजची दिवाळी सुखदायक, आनंदीदायक जाईल अशा प्रकारच्या शुभेच्छा.